अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचा कार्यक्रम आपण आयोजित.
राहुरी फॅक्टरीतील नूतन माध्यमिक शाळेत लहुजी शक्ती सेनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी. पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावरती तरलेली नसून ती दलित व कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे, असे परखड विचार मांडणारे लेखक, कवी, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती तसेच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे, केशरी व मराठा वृत्तपत्रांमार्फत जनजागृती करणारे बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने राहुरी फॅक्टरी येथील नूतन माध्यमिक विद्यालयात राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, हॉटेल पंचवटीचे सर्वेसर्वा तानाजी शेळके, बाळासाहेब आढाव, शरद वाळके, लहुजी शक्ती सेना जिल्हा संघटक नंदू उल्हारे, मुख्याध्यापिका साळे मॅडम आदी मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी अतिशय सुंदर शब्दात माहिती सांगितली. कार्यक्रमाच्या निमित्तानं लहुजी शक्ती सेनेच्या वतीने विद्यार्थ्यांना फळझाडे व भारतीय संविधानाच्या प्रती तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती अध्यक्ष शरद लोखंडे, उपाध्यक्ष अशोक पवार, जालिंदर लोखंडे, अनिल सकट, सुनील रोकडे, सागर उल्हारे, नवनाथ लोखंडे, करण लोंढे, विजय रोकडे, अमोल बोरुडे, सुनील सकट तसेच नूतन माध्यमिक विद्यालयाचे Makarand Golande sir, Dighe sir, Garad madam, Kawane madam, Sansare madam, Shirsat madam आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता जेजूरकर मॅडम यांनी केले तर आभार भारत पवार सर यांनी मानले. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
या पुण्यतिथीबद्दल मी काही दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतचित्ते ऐकावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे
यांनी अभिमानाचे स्थान साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण समाजाचा पुनर्निर्माण. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि
आज दिनांक एक ऑगस्ट रोजी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम आमच्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या नूतन माध्यमिक विद्यालयात लहुजी शक्ती सेना यांच्यामार्फत आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी राहुरी पोलीस स्टेशनचे पी आय श्री संजयजी ठेंगे साहेब, लहुजी शक्ती संघटनेचे श्री नंदूजी उल्हारे व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी अण्णाभाऊ साठे यांचे विचार विद्यार्थ्यांसमोर मांडतानाच एक आदर्श या संघटनेने दिला. या विद्यार्थ्यांना त्यांनी एकशे पाच एकशे पाचावी जयंती असल्यानिमित्त एकशे पाच वृक्षांचं वाटप केलं. त्याचबरोबर संविधानाच्या प्रतीही त्यांनी दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रती जनजागृती होऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा, त्यांच्या कार्याचा परिचय करून देण्यात आला आणि हा उदात्त विचार विद्यार्थ्यांच्या मनात रुजवत असतानाच पुढील पिढींना त्यांचे विचार त्यांच्या जीवनासाठी किती उपयुक्त ठरतील याची माहिती देण्यात आली. श्री संजयजी ठेंगे साहेब यांनी सुद्धा अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांचे विचार विद्यार्थ्यांसमोर मांडले. आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुद्धा अण्णाभाऊ साठ्यांचा एकंदरीत सर्व साहित्याचा परिचय करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या छोट्या चिमुकल्या विचारांच्या द्वारे. आणि या संघटनेद्वारे हा जो काही उपक्रम केला तो अतिशय उदात्त होता आणि सर्वांनाच आदर्श घेण्यासारखाच असा होता. त्यामुळे खरोखरच या दोनही नेत्यांना अभिवादन करण्याची ही पद्धत अतिशय उत्कृष्ट आहे आणि समाजानं त्याचा आदर्श घ्यावा असं मला नक्कीच वाटतं.